नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण सगळेजण आता जाणार आहोत राजगडावर. हा बघा समोर आहे राजगड. हे बघा राजगड किल्ला, उंची 1376 मीटर आहे. आपण इथून जाणार आहे. आमच्यासोबत आमचे बरेच मावळे, त्यांचा परिचय करून देतो. हे आमचे 50 पार केलेले पंडित आप्पा माळोदे, 55 वय असून सुद्धा गडावर चालले. हे आमचे सुदाम भाऊ खंडागळे. अरे का हे आमचे जनांना दहा तोंडे, यांचं पण वय 60 वर्षे आहे, तरी ते किल्ल्यावर जात आहे. हे उमेश भाऊ दहा तोंडे, दीपक भाऊ निकम, हे आमचे दत्तू भाऊ मालोदे. असे आम्ही सर्वजण 7 जण गडावर चाललो आहे. आता
नाही, 60 वर्ष वय तेवढं
गडाची अशी वाट आहे, पायऱ्या नाही आहे, जाण्यासाठी वाट आहे. आम्ही पाली दरवाजानं वर चढत आहोत. आम्ही जातोय. आमच्यासोबत कवाची किती वेळपासून ही मनीमाऊ येते.
वर जाऊ देत नाही.
तिला आता खाण्यासाठी दीपक भाऊ बिस्किट देत आहे.
वर जाऊ देत नाही वरती, आडी होत नाही.
आम्हाला सारखी सारखी आडवी होतीये. खूप असा खडतर रस्ता आहे, दगड दगड आहे. हे बघा रस्ता खूप अवघड आहे. मध्येच पायऱ्या नसल्या कारणानं पावलोट आहे. मावळे चालत आहे, खूप थकल्यासारखं वाटलं त्यांना, तरी पण चालत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय संभाजी महाराज की जय.
धर्मवीर संभाजी महाराज की
जय. जवळजवळ अर्धा किलोमीटर चढून आलेलो आहे आम्ही. तिकडे थोडं विश्रांतीसाठी थांबलो. इथून बघा पायथ्याचा नजारा दिसतोय. समोरचा आपल्या तोरणागड इथून दिसत आहे.
हे मावळे खूप वर दूरवरून आले, असे थकलेले आहेत आणि ते आता निवांत थोडेसे बसलेले.
तर पाऊल वाट संपलेली आहे. इथं आता पायऱ्याला सुरुवात झाली. सगळ्या मावळ्याला थोडं थकल्यासारखं वाटतंय. खायला सुरुवात करता येते आता. थोडंसं नाश्ता करून घ्या म्हणताय. काही जणांना उपवास आहे, ते शेंगदाणा खाताय, त्यांना उपवास नाही, ते जय शिवराय बिस्किट खाताय.
सर्वांना एकदम असं छान वाटतंय.
ज्यांना काही खायचं तसेच बसले.
झालाय मावळांनी कचरा पडेल हा उचलून घ्या इथं, सोबत आपल्या बॅगमध्ये घेऊन घ्या.
इकडे
गडाची स्वच्छता राखा. हे आमचे दादा जनांना म्हणून यांची गावात ओळख आहे. 60 वर्ष वय असतानाही काल त्यांनी सिंहगड बघून आज राजगडाची सुरुवात केली. ही पंडित आप्पा मालोदे यांचंही 50-60 वर्ष वय आहे, तेही न थकता एकदम चालतायत. हे दत्तू भाऊ माळोदे, कसं वाटतं दत्तू भाऊ तुम्हाला? जय शिवराय.
एकदम उत्सव आनंद वाटतोय खरंच. आपलं एक या गडावर यायला पाहिजे सर्वांनी. गडाला भेट देऊन किंवा गडाची पाहणी करून काय जे असेल आपल्याकडून जेवढून तेवढं कचरा बिचरा ते पावित्र्य राखले गेलं पाहिजे,
या गडाची धूळ माथ्याला लावली पाहिजे.
लागली पाहिजे. हां,
बापू तुम्हाला
एकदम मस्त वाटतंय, आनंद वाटतोय. पहिली वेळेस आलोय राजगडावर, राजगडाच्या पायथ्याशी
याला शेंगदाणे लागले काय?
हे काहीच नाही करू त्याला.
चढतोय,
नाही रे बाबा, तो बिस्किट
थोडक्यात आल्याचं सार्थक झालं. भाऊ उमेश भाऊ तुम्हाला
एकदम उत्साह वाटतोय आणि
मध्ये घालते आलं ते.
खूप आनंद झाला, उत्साह वाटतंय.
आनंद झाला.
दीपक भाऊ
एकदम मजा यायला पाहिजे सगळ्यांनी एक वेळ.
सगळ्यांनी यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा हो.
विनंती करतो ज्यांनी कोणी राजगड बघितला नसेल त्यांनी बघा. आता हे हनुमंतराय म्हणतो आपण त्यांना, ते आलेले आहे इथं रस्त्यात काहीतरी खाण्यासाठी मागताय. आपण त्यांना बिस्किट खाण्यासाठी देतोय. बिस्किट खाताय ते आता, एकदम असे प्रेमळ आहे.
त्यांनी बिस्किट पाहिले कुठे ठेवली?
पाहिजे तू ठेवून दिली पाहिजे तू.
कुठे रे
ती पाहिजे ना गालात बिस्किट आहे.
हे काय झालं गोल गोल बिस्किट ठेवून घेतलं.
बिस्किटचा पुडा त्यांनी लपून ठेवलाय आतमध्ये गालात. चला आपण आता सुरुवात करतोय.
बिस्किट काय ते
हा.
हा
आमच्या सोबतच चालताय का तुम्ही? चला जवळजवळ सोबत चालताय ते. खालून सुरुवात केली त्या गड खूप छोटा वाटत होता, पण जेथे जवळ जितक्या जवळ आला तितक्या खूप असा उंच वाटतोय
पाणी वाटलं तुमची
चढण्यासाठी. एकदम करड रस्ता आहे.
हो तुमचं काय.
एक सूचना देऊ इच्छितो, आपण मावळे गडावर जाताना असा कुणी रस्त्यात कचरा टाकू नये. गडाची स्वच्छता आपणच राखायची आहे. गडकोट आपल्या महाराजांचे आहे, कोणीही रस्त्यात कचरा टाकू नये. चला मावळ्यांनो, जरा थकल्यासारखे वाटू राहील, चला अजून खूप जायचं आहे आपल्याला. चला जवळजवळ आपण बऱ्याचशा गडाच्या जवळ आलेलो आहे.
गाडाचे दरवाजे जवळ.
पाली दरवाजाजवळ जवळच इथून पाली दरवाजा लगेच दिसतोय. हाय पाली दरवाजा. आपण सगळेजण मावळे न थकता पाली दरवाजाजवळ आलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
हर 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 हर.
महादेव महादेव. पाली दरवाजामधून मध्ये घुसतोय. सुंदर असा नजारा आहे. जय. दरवाजामधून मग प्रवेश केला. आता मेन गडाला सुरुवात झाली.
काय
हे दरवाजाजवळून गडाचा नजारा खाली बघितलं तर असं दिसतंय.
रागाला काय त्याला? खेळते संगत.
चला मावळे, चालत राहा. पाली दरवाजावरचा हा बुरुज आहे. इथं सुंदर असा नजारा चौबाजूना दिसतोय.
तसंच उभं नाही.
पाली दरवाजा चढून आल्याच्या नंतर समोर गेट नंबर 2 आहे, समोर दिसत आहे.
पाणी बरं का, काय सिस्टम.
दरवाजाची सुरक्षा बघितलं तर 400 वर्षापूर्वीचा दरवाजा आहे, त्याला अद्यापही काही झालेलं नाही. हे राजगड म्हटलं तर आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी आहे. गडातून प्रवेश करताना मावळ्यांमध्ये एक वेगळा जोश येतोय.
बाप्पाला मागं फोटो आहे ना.
हो,
हा काका.
जवळजवळ आपण गडावर पोहोचलोय आता. गडावर काही मावळे भेटले. कोणत्या दरवाजाने आले भाऊ तुम्ही?
आम्ही पद्मावती चोर दरवाजाने आलोय.
चोर दरवाजाने आले.
चोर दरवाजा.
किती वाजता निघले सकाळी?
आम्ही 6 वाजता.
6 वाजता निघलो.
येताना काही त्रास झाला?
त्रास असा काय नाही, पण ट्रेक अवघड आहे.
त्रास काय नाही, ट्रेक सरळ आहे, सरळ चढण
ट्रेक अवघड आहे.
ट्रेक अवघड आहे.
आहे.
हां,
मस्त आहे, फील मस्त आहे.
पहिल्यांदा आले गडावर?
हो, राजगडावरचा पहिला ट्रेक आहे.
पहिल्यांदा राजगडावर.
कसं वाटलं गडावर येऊन?
एक नंबर.
मस्त, एक नंबर.
एक नंबर. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
भेटू परत.
नक्कीच.
आम्ही छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
अच्छा अच्छा.
इथं पूर्वीचं पाण्याचं तळं आहे. खूप असे छान तळ्याचे बांधकाम आहे.
आणि तळ्यामध्ये पाणी पण आहे. पाणी पिण्यायोग्य नाही, पण पाणी भरपूर आहे तळ्यात. बोर्ड लावला आहे पद्मावती माची लेफ्ट साईडला आहे, सुवेळा माची राईट साईडला, संजीवनी माची इकडं व खाली आहे. इकडं पाली दरवाजाचा रस्ता आहे. आपण आलो पाली दरवाजाकडनं. गडावर खूप असा छानसा नजारा आहे. गडावर बरेच मावळे आहे. आपण आता पद्मावती माचीकडं जाणार आहोत. चला मावळांनो, पद्मावती माचीकडे जाऊ आपण. इकडं पद्मावती माचीकडे जाताना अंबरखाना आहे. तर खाली असा अंबरखान्याकडे जाऊया आपण. ही गुंजवणी टाकी आहे. इथून गडाचा असा सुंदर असा चोर दरवाजा दिसत आहे. समोर खूप छानसा नजारा आहे. तर खाली पद्मावती माची आहे, पण खाली पद्मावती माचीकडे चाललोय. इथं समोर पद्मावती माचीकडे जाताना महादेवाचं मंदिर आहे. नंदी इथं समोर मध्ये महादेवाची पिंड आहे. मध्ये प्रवेश केला, सर्वजण दर्शन घेत आहे, थोडा आराम पण करताय. इथं समोर पद्मावती देवी मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करतोय. खूप छान असं देवीच्या मूर्त आहे, पद्मावती देवी. लगेच बाजूला संगमेश्वराचं मंदिर आहे. संगमेश्वराचं मंदिर. असा संपूर्ण नजारा आहे पद्मावती माचीचा इकडं.
नक्की समाधी भर का पादुका आहे कोणाचं.
आपली पद्मावती माची बघून झाली. आता आपण सुवेळा माचीकडं चाललोय. वरती समोर बालेकिल्ला आहे, पण आता अगोदर आपण सुवेळा माचीकडे जाऊ.
ते तिने आणली मी आणि ते नाही राहिली का?
सुवेळा माचीकडे जाताना पायऱ्या नाही आहे, पाऊलवाट आहे.
आज किल्ल्याभोवती प्लास्टिक आहे, उद्या किल्ल्या प्लास्टिक भोवती किल्ला असेल.
समोर तिकडं सुवेळा माची दिसते, तिकडं जाणार आहे आपण आता. इकडं समोर सुवेळा माची आहे. हा बाले किल्ला आहे वरती.
संजीवनी.
आपण सुवेळा माचीजवळ आलेलो आहे.
अण्णा, हे रस्ता लय अवघड आहे. आपण आलो रस्त्यानंच लागू पलीकडून. हे पाहिलं का?
यांचं म्हणणं चाललं की रस्ता खूप अवघड आहे त्यांच्या वयाच्या मानानं. त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
आता इकडं जी समोर दूरवर दिसतीये ती आहे संजीवनी माची. आपण आता सुवेळा माचीकडून संजीवनी माचीकडे जाणार आहोत.
सुवेळा माचीवर आल्याच्या नंतर मावळे खूप थकलेले होते, त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा नाश्त्याला सुरुवात केलेली आहे. आणि इथून जर आपण बघितलं तर सिंहगडाचा थोडासा नजारा दिसत आहे. मी थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे टावर दिसत आहे, हे सिंहगड.
इकडं सुवेळा माचीजवळ आल्यावर हनुमंतरायाचं मंदिर आहे. मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झालेली आहे जवळजवळ.
किती लागली पाहिलं का?
काळेश्वरी बुरुज आहे. इकडं सदर आहे सुवेळा माचीकडची. त्यांना चिलखत्ती बुरुज आहे. खूप सुंदर असा नजारा आहे. हा आहे चिलखती बुरुज. चिलखती बुरुज जवळूनच एकदम जवळ सुवेळा माची आहे. ही आहे समोरची सुवेळा माची. पण आता सुवेळा माची आणि संजीवनी माची करून रिटर्नवरती बाल्या किल्ल्यावर चढत आहोत. बाले किल्ला चढायला सुरुवात केली. खूप अवघड आहे. मागच्या साईडनं चढतोय संजीवनी सुवेळा माचीच्या साईडनी. पायऱ्या नाही आहे, पाऊलवाट आहे, चढ आहे जागेवर.
बाले किल्ल्यावर चढताना मागच्या साईडनं असा कडा आहे, कड्याच्या साईडनं पाऊल वाट आहे, थोडी अवघड आहे पण जमेल. बाला किल्ला जवळजवळ आपण बाले किल्ला अर्धा चढलो. इथून आता खास चढायची कसरत आहे. मावळे थोडे थकलेले आहे, उन्हाचा टाईम आहे, पण आता चढायला सुरुवात करणार आहे.
गड
असा रस्ता आहे चढण्यासाठी, खूप थोडा कठीण आहे.
सिंहगड झाला तर राजगडवर वरती
मावळे चढत आहे, थोडा अवघड रस्ता आहे, धरून धरून चढा लागत आहे.
पायपर लय ताण नाही बरं का,
मावळ्यांना थोडं हळू या,
पायपर ताण नाही देऊ लय.
घाबरायचं काही नाही, हे विशेष रस्ता.
काहीच नाही हो, ते आल्या आराम आल्या.
हे जोडले का? आई अवघड झालं कमी जोडून इकडे जोडून
हे बघा जागेवर एकदम चढ आहे, धरून धरून चढा लागत आहे. थोडा जरी हात साटला तर खाली खूप रिस्क आहे.
भरण्यात बरं त्याच्या नाना.
आमचे सुदाम बापू गेले वरती, चढले ते. दत्तू भाऊ तुम्ही चढा, हे उमेश भाऊ, हे दीपक भाऊ येत आहे, थोडे थकले पण मागे राहिले ते, पण चालताय, हरकत नाही.
चला भाऊ.
मस्त मजा येते, भारी आहे.
महाराज की
जय. चढायला एवढं अवघड आहे परंतु ते काहीच समजत नाही, एकदम असं इझी हे मावळे खरंच.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की
महादेव महादेव जय,
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय. आणि ते खूप अशा अवघड जागेतून गेलेले आहे. आता मला परत जायचं आहे तर मी जातो आता.
बालेकिल्ला चढून आलो. हा आहे दरवाजा. अवघड रस्ता आता संपलेला आहे. किल्ल्याच्या दरवाजातच आहोत. हे मावळे आले वरतून येत आहे, त्यांचं बघून झालंय वरती, आता खाली उतरता येते.
काय
कुठले मावळे? कसं वाटलं गड चढून?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं का? ओके. वरती आलो दरवाजातून. हा नजारा बघा, सुवेळा माची पूर्ण नजारा दिसतोय. तिकडं सिंहगड पण दिसतोय. खूप छान असा नजारा आहे आणि खूप प्रसन्न वाटलं वरगडावर येऊन. जैनदेवी मंदिर आहे सुरुवातीला चढल्याबरोबर.
देवीचा तांदळा आहे इथं. इथं वरती आल्यावर छानसं असं पाण्याचं तळं आहे. इतक्या वरती टॉपला असून सुद्धा तळ्यात खूप पाणी आहे. तळ्याच्या बाजूला ब्रह्मेश्वर मंदिर आहे. खूप जुनं बांधकाम आहे मंदिराचं. बघू मंदिरामध्ये महादेवाचं लिंग आहे, खूप छान असं. वरती गडावर असे विहीर बारवासारखे आहे इथं खूप चौबाजूला.
बापू बापू.
त्या साईडना टॉपला गेल्यावरती वरती पाली दरवाजा साईडना असा नजारा आहे खूप छानसा. इकडं चोर दरवाजा साईड आमचे हे मावळे चढून आले वरती.
इकडं आहे का बा? इकडं असेल चोर. इकडे इकडे इकडे.
इथं
इकडं आहे चोर दरवाजा. हा चोर दरवाजा आहे येताना इकडच्या साईडनी. वरती टॉपला आलेलो आहे. आता जे जे असेल ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. हा इथं बाजारपेठ आहे संपूर्ण साईडना बाजार भरत होता इथं. इथं एकदम टॉपला आल्यावरती सदर आहे, राजवाड्यांचा अवशेष आहे वरती महाराजांचा.
तोरणा.
इकडं समोरच्या बाजूला तोरणा दिसत आहे. समोर दूरवर दिसते ती संजीवनी माची आहे. टॉपला वरती आल्यावर भव्य दिव्य असं वातावरण आहे. स्वराज्याचा भगवा एकदम मानाने फडकत आहे. जवळ माझ्या मते राजगड पाहून पूर्ण झालेला आहे. काही राहिलं असन, काही सांगताना माहिती देताना काही चुकी झाली असन त्याबद्दल मी क्षमा मागतो. तुमचा मावळा म्हणून माफ करा. आमचे सर्व सहकारी सर्वांनी आम्ही पूर्ण गड जवळजवळ बघितला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.